बीएमसीची लढाई तोंडावर असताना मनसे विधानसभेमध्ये मात्र निष्प्रभ ठरली आहे. राज यांचा करिश्मा संपलाय का इथपासून आता त्यांच्या हाती पर्याय काय उरले आहेत, इथपर्यंत अनेक प्रश्न उघडपणे चर्चिले जात आहेत.
जमलेल्या माझ्या सर्व हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो.
नुकत्याच झालेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत ज्या पद्धतीनं मतदान मनसेला झालं ते पाहता त्यांच्या चिन्हाची अडचण होण्याची शक्यता आहे. एखाद्या पक्षाला चिन्ह टिकवायचं असेल तर काय करावं लागतं ते पहा. राजकीय पक्षाची नोंदणी निवडणूक आयोगाकडे करावी लागते. राजकीय पक्षाची मान्यता देण्याचा अधिकार हा आयोगाकडे असतो. नियमात बसत नसेल तर पक्षाची मान्यता रद्द होते. चिन्ह मात्र पक्षाला वापरता येऊ शकतं. राजकीय पक्षासाठी ते चिन्ह राखीव केलेलं असतं. पुन्हा मान्यता मिळवली किंवा मान्यता मिळाली तर निवडणूक लढावी लागते. सर्व नियमांची पूर्तता केल्यानंतर पक्षाला मान्यता मिळू शकते, अन्यथा पक्ष हा केवळ नोंदणीकृत राहतो. अशा स्थितीमध्ये सर्वात मोठं आव्हान Raj Thackeray उभं राहिलंय ते निवडणुकात सतत येणाऱ्या अपयशाचं, आणि याच्याही पलीकडे जाऊन या अपयशाची कारणं सुद्धा शोधावी लागतील.
जेव्हा केव्हा कुठल्याही राजकीय पक्षाला नाव व चिन्ह निवडणूक आयोगाकडनं मिळतं, ते एका विशिष्ट अटी शर्तींवरती मिळालेलं असतं. त्यामुळे असं नाही की एकदा एखाद्याला ते नाव चिन्ह मिळालं की ते कायमस्वरूपी ते वापरू शकतात. ऍक्शन घेतली आणि त्याचा निर्णय घेईपर्यंत जर तात्पुरता कुठल्याही प्रकारचं गोठवणी प्रकरण गोठवण्यात येणार असेल ते चिन्ह, तर ते देखील इलेक्शन कमिशनला करता येतं. किंवा हिअरिंग सगळे ऐकून झाल्यानंतर जर इलेक्शन कमिशनला असं वाटले की त्या पार्टीचं राजकीय नाव व चिन्ह हे अटीशर्तींचा भंग करत असल्याने रद्द करावं, तर ते देखील अधिकार इलेक्शन कमिशन म्हणजेच निवडणूक आयोगाकडे निश्चितच राहतील.
राज यांनी स्वतंत्रपणे राजकारण करण्याला आता जवळपास 2 दशकं होत आली आहेत. मात्र राजकीय दृष्ट्या ते गेल्या काही काळात सतत अपयशी ठरतायत. राज यांच्यावर बाळासाहेबांशी गद्दारी केल्याचा ठपका आहे. थेट बाळासाहेबांवरच टीका केल्यानं राज यांच्याबाबत अद्यापही शिवसैनिकांच्या मनात संशय आहे. उद्धव यांच्या तुलनेमध्ये मनसे संघटनात्मक कमकुवत आहे. राज यांचे भूमिका बदल मतदाराला गोंधळात टाकतात. आकर्षक व्यक्तिमत्व असूनही जनतेत विश्वास निर्माण करण्यात राज अपयशी ठरले.
परिस्थिती अशी आलेली आहे की आता राज ठाकरेंचा जो पक्ष आहे त्याची मान्यता रद्द होते की काय, इथपर्यंत परिस्थिती ओढवलेली आहे. म्हणजे तसंच जर झालं तर राज ठाकरेंना त्यांच्या पक्षाचं चिन्हही गमवावं लागणार आहे. तर ही जी दुरावस्था Raj Thackeray आणि त्यांच्या पक्षाची झालेली आहे त्यामागे अनेक कारणं आहेत. लोकांना असं वाटत होतं की हा एक नवीन नेता आहे, हा एक काहीतरी नवीन त्याच्या संकल्पना आहेत, नवीन विचार आहे आणि आपण त्याला पाठिंबा दिला पाहिजे. म्हणूनच Raj Thackeray यांना त्यावेळी 13 आमदार निवडून आणता आले होते. परंतु नंतर हा जो टेम्पो होता तो Raj Thackeray यांना कायम राखता आला नाही.
राज आणि उद्धव जर एकत्र येणार असतील तर ती एक शक्यता आहे, पण ते एकत्र येण्याच्या शक्यतेच्या पेक्षा तसं न होणं जास्त संभवतं आणि त्याला कारणं ही पडद्याच्या समोरच्या पेक्षा पडद्याच्या मागची आहेत. तपशील अधिक जाणून घेऊया. राज आणि उद्धव यांच्यातली लढाई ही अहंकाराची लढाई आहे. दोन्ही भावांचा परस्पर विरोध गेली 2 दशकं टिकून आहे. आदित्य राजकारणात अमितला वरिष्ठ ठरलाय. दोन्ही चुलत मावस भावांच्या राजकीय भूमिका 2024 मध्ये पूर्णपणे भिन्न आहेत. उद्धव यांचं नेतृत्व स्वीकारण्यासाठी राज यांना सेक्युलर व्हावं लागेल.
मराठीसाठी काम करणाऱ्या सर्वांनी एकत्र यायला पाहिजे, हे संजय राऊत अगदी योग्य बोलतायत आणि याची सुरुवात सुद्धा उद्धव ठाकरेंनी करायला पाहिजे, हे फक्त ते बोलायला विसरले. उद्या जर उद्धवजी ठाकरे शिवतीर्थावरती आले तर त्यांचं स्वागतच होईल.
परंतु सुरुवात ही ज्यांनी या सगळ्यामध्ये खोड टाकलेली आहे त्यांच्याकडून होणं अत्यंत गरजेचं आहे. आम्ही 3 वेळा प्रयत्न केला होता, 3 वेळा त्यांनी ते प्रयत्न हाणून पाडलेले आहेत. त्यामुळे आता मोठं मन त्यांनी दाखवावं आणि शिवतीर्थावर यावं त्यांनी.
या निमित्तानं राज उद्धव यांच्या एकत्रीकरणाबरोबरच मराठी माणसाच्या एकत्रीकरणाच्या मुद्द्यांची चर्चा आपण केली. हे कितपत होईल न होईल त्याकडे आपलं बारीक लक्ष असेल. विशेषतः या भागात तुर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त जय महाराष्ट्र.